दोन ते सहा डिसेंबर दरम्यान शिक्षक क्रीडा प्रशिक्षण कार्यशाळा SANGLI महापालिका माणदेशी फौंडेशनचे आयोजन. SANGLI मिरज कुपवाड महापालिका नगरस्तरीय शिक्षक क्रीडा प्रशिक्षणाचे आयोजन दोन ते सहा डिसेंबर दरम्यान करण्यात आले असल्याची माहिती महापालिकेच्या शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी दिली. मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या संकल्पनेमधून SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आणि माणदेशी फाउंडेशन म्हसवड सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने दोन डिसेंबर ते सहा डिसेंबर या कालावधीत पाच दिवसीय महापालिकेच्या शाळांमधील शंभर शिक्षकांसाठी क्रीडा प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सदर कार्यशाळा शिवशक्ती व्यायामशाळा येथे होणार आहे आणि या कार्यशाळेत पोषण, मार्गदर्शन, क्रीडाविषयक मूलभूत विकास, ट्रॅक अँड फील्ड, कबड्डी, खो खो खेळाची कौशल्य शिकवली जाणार आहेत. महापालिका शाळेतील शिक्षकांना क्रीडाबाबत अद्ययावत करणं, विद्यार्थ्यांचा क्रीडा स्पर्धेतील सहभाग वाढवणं, क्रीडा कौशल्य विकसित करणं आदींमुळे महानगरपालिकेच्या शाळांमधील मुलांसाठी प्रशिक्षणाचा निश्चितच उपयोग होणार आहे. महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे यांच्या प्रेरणेतून आणि माणदेशी फाउंडेशन म्हसवड यांच्या सहकार्याने सदर कार्यशाळा होत आहे. प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे आदींनी प्रशिक्षणाचं नियोजन केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.